मी वरती काय करत बसल्या बघू तर. मम्मी, मम्मी, इथं काय करत बसल्यास ग? इथं काय करत बसल्या? वा, चोरू चोरून खायला खाते वे. थांब, मी काकीला, पप्पांना, काकांना सगळ्यांना नाव सांगणार.
नको सांगू तुला, मी देते.
हा, दे दे. एकच नको मला, सगळं हाफ हाफ हाफ.
नाही बाई,
सगळं अर्धा. मम्मी, काकीला, मग पप्पांना, काकांना, आजीला, सगळ्यांना नाव सांगणार.
मला पुरत नाही, माझं पोट भरत नाही.
मी सांगू का? जाऊ आता.
ती वाटणी पाडतेत म्हणून तर मी वर येऊन खायला लागलो.
मला दे अर्ध.
म्हणजे
मग मी सगळ्यांना नाव सांगणार.
दोन देते की ग.
ना, सगळ्यांना सांगणार.
दोन देते की. अजून माझ्याकडे लय खायला आहे. हो, काय काय हो, चिंच आहे. अजून तुला सांगते हो, फरसाण आहे.
अय्यो, एवढा मोठा फरसाणाचा पुडा.
अजून चिवडा आहे, अजून चकली आहे. तुला पाहिजे असलं तर गपगार इथं बसून खायचं, नसलं तर नाही बाय, हाफ हाफ नाही, काय नाही, वयस वयस दे.
तू नाही, तुम्हाला हाफ हाफ देणार असली तरच. नाही, हाफ हाफ.
राहू दे मग, ठेवती का?
आम्ही मी सगळ्यांना सांगणार.
सांगायला तुला लय मारणार नाही.
मी सांगणार
माझी पोरगी आहेस ना तू?
ना, मी सांगणार.
आपल्या मम्मीचं तसं काटा करत नसते.
करायचं असतो.
ये खाय.
नाही, मला हाफ पाहिजे.
अबे या भरभरा खा, ऊन लय लागायला लागलं.
हाफ पाहिजे.
खाली गेलं काहीच नाही वाटलं.
हाफ.
देत नाही का?
मग मी सांगते बघ.
समजा का कोण देतो
सांगू का?
तो माझं खाय म्हणतोय. तुझ्याकडे काय पुरावा मी खाल्ले?
थांब, मी व्हिडिओच काढते.
काढ तुला
अगं, व्हिडिओ काढलाय.
मोबाईल मधला व्हिडिओ राहिला तर
हा फोन मी घेऊनच जाणार आहे. ये
डिलीट करू.
फोन मी माझ्यासोबत हातात घेऊन जाणार.
माझा फोन आहे तो, ते न्यायचाच नाही.
मी पळत घेऊन जाणार, पळणार.
तुला लोक माहीत असला तर
माहिती आहे हो कसं आहे.
तो माझं खाय म्हणतो.
चल भैया, किती ऊन लागतंय. उन्हाचं तुला कसं बस वाटतंय ग इथं?
खायला खायसाठी कुठे पण बसेल मी.
चंद्रावर बसतील का? जा बघ.
ओके का?
ए भैया, नको, मला हाफ दे.
हापण्या खा आणि तुला तुझं हे करणार नाही.
सगळीच.
माझं नाव सांगू?
हा, नाही सांगत आता.
तुझ्या
कट्टी.
बट्टी
हा, बट्टी, सॉरी.
खा.
गुपित ठेवलं की तुला लय खायला देते.
अजून काढ की काय काय बघू.
फरसाण खातेस?
हम्म.
खा की.
तू रोज अशी खाती?
हो.
अमेझिंग.
धर लवकर धर. सांगत ना.
आवर आजी येतील.
भाकरी पडते ती.
आवर आवर मम्मी.
ते काय लावलं भाकरी? मी खाते फरसाण. बघ बघ बोल. काय बघ, चोरून चोरून लय खाते त्या. मटण केलं का मटण खाते त्या. गुलाबजाम केलं गुलाबजाम खाते त्या. म्हणून तशी करतो.
बाळा सुद्धा चल आता घर.
अगं तुझ्या आई आली.
चल चल चल.